मी श्रीकृष्ण बसवंतराव वानखडे, मुक्काम पोस्ट लेगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. मी राशी कंपनीचं स्विफ्ट ही जी व्हेरायटी आहे, ही व्हेरायटी मागच्या वर्षीपासून पेरत आहे. मागच्या वर्षी मला कमी पाऊस असूनसुद्धा एकरी 20 क्विंटलचं उत्पादन झालं. त्यामुळे माझं हे उत्पन्न पाहून गावातील बऱ्याचशा लोकांनी यावर्षी स्विफ्ट ही व्हेरायटी पेरली. यावर्षीसुद्धा जास्त पाऊस असूनसुद्धा मला चांगला ॲव्हरेज त्याचा आला आहे. साधारणतः एकरी 12.5पर्यंत मला या व्हेरायटीचा उत्पन्न झाला. ही व्हेरायटी रोगाला न बळी पडणारी आहे. कमी पावसातसुद्धा येऊ शकते, जास्ती पावसातसुद्धा येऊ शकते. याचा आम्हाला चांगल्या प्रकारचा अनुभव यावर्षीसुद्धा आला आहे. यावर्षी जास्त पाऊस असूनसुद्धा 12.5 क्विंटलचा ॲव्हरेज मला आला आहे. आणि ही पराठी अशा प्रकारची व्हेरायटी आहे की झडता चांगला आहे, त्यामुळे बाजारभाव चांगला आहे. झडता चांगला आहे म्हणजे 39-40पर्यंत हिचा झडता आहे, त्यामुळे बाजारभाव चांगला आहे आणि त्यामुळे मला इतर व्हेरायटीपेक्षा ही पराठी चांगली वाटली. वेचणीसाठी सुद्धा सोपी आहे. तर मला असं वाटते की आपणही या व्हेरायटीची लागवड करावी असं मला वाटते. धन्यवाद.
लवकर येणारे, वेचणे सोपे, शाश्वत उत्पन्न देणारे रासी स्विफ्ट.